मित्रांनो, सोलापूरमधील रे नगर प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा कशा पद्धतीने पार पडला हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूरमधील रे नगर प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी काल महाराष्ट्रात आले होते. कुंभारी गावात हा प्रकल्प पावणे चारशे एकर जमिनीवरती उभारण्यात आलेला आहे. हा प्रकल्प एकूण तीस हजार घरांचा प्रकल्प असून पंधरा हजार घरांचे बांधकाम हे पूर्ण झालेले आहे. आणि याच पंधरा हजार घरांच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि रे नगर प्रकल्प उभारण्यात मोलाचा वाटा असणारे नरसय्या आडम म्हणजेच आडम मास्तर, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, गृहमंत्री अतुल सावे, राज्यपाल रमेश बैस हे उपस्थित होते. नरेंद्र मोदी या प्रकल्पाच्या भूमिपूजनावेळीही उपस्थित होते. यावेळी केलेल्या भाषणादरम्यान मोदी म्हणाले, गरिबीतून एकदा वर आलेले लोक पुन्हा गरिबीत जाऊ नये यासाठी शासकीय योजना पूर्ववत राहतील. एकूण पंचेचाळीस मिनिटांच्या मोदींच्या या भाषणामध्ये त्यांनी केंद्राच्या विविध योजनांचा आढावा घेतला. त्यामध्ये आयुष्यमान भारत, जनधन योजना, पंतप्रधान योजनेतून रोजगारासाठी दहा हजारांची मदत, गरिबांना मोफत धान्य, कुठेही गेले तरी एकच रेशन कार्ड अशा गो गरिबांसाठी असणाऱ्या योजनांवरती मोदींनी प्रकाश टाकला. या गृहनिर्माण प्रकल्पातील घरे जेव्हा मोदींनी पाहिली तेव्हा लहानपणी आपल्यालाही राहायला असे घर मिळाले असते तर, असे म्हणत नरेंद्र मोदी भावूक झाले. हे वाक्य उच्चारताच त्यांचा कंठ दाटून आला. सोलापूरमधील असंघटित कामगार गृहसंकुलाच्या रे नगर प्रकल्पमधील पाच लाभार्थ्यांना मोदी यांनी प्राथमिक स्वरूपात चाव्या दिल्या. अशा पद्धतीने सोलापूरमध्ये या मोठ्या गृहप्रकल्पाचा लोकार्पण सोहळा पार पडला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसिंह आडम यांच्या संघर्षाची मशाल हाती या आत्मचरित्रामध्ये रे नगर प्रकल्प उभारण्यासाठी केलेले अथक प्रयत्न आणि हा प्रकल्प उभारण्यासाठी योगदान देणारे व्यक्तिमत्वांचे वर्णन केलेले आहे. ही माहिती फायदेशीर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.